कुठला आहे?
सोड माहिती हो.
काय किंमत ठेवली याची?
त्याची पासष्ट.
एकल घ्यायची?
हा.
बरं, जास्त व्हायलेत घ्या की पासष्ट.
नाही हो.
बरं बरं, कामाचा पक्का?
कामाला उभाट्या.
बरं बरं,
एका बुका जरा जमा करी जा रे.
बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये आहे, पो बांडा कलर बी मिक्समध्ये आहे, पोटा बिंडाला साईडला कपाळाला टीका आहे. हां, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा.
कसं होईल फायनल?
फायनल बा साठ हजार.
साठ हजारला देणार.
दोस्तीचा बैल आहे, सहा दात आहे.
होय हाय, ठीक आहे. जोडी आडोळी जहागीरचे दाताला
चार आहे ते दोन आहे.
चार दात दोन दात मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. काळ्या बांड्या कलर मध्ये बांगडे शिंगाला. किंमत
किंमत दोन दोन वीस.
दोन लाख वीस हजार रुपये सांगायला. मोठ्या मापामध्ये आहेत, बघून घ्या. त्या गिट्याला एकदम मजबूत असले जनावर आहेत मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत. कामाचे पक्के?
कामाचे पक्के, लावून घ्या कामाला. माणूस उभा टाकून दिवसभर.
बर, मारा बशा घुऱ्या झुला बारा बटा सगळी खात्री.
काहीच नाही, बारा बट्टा आपला.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हो होते.
काय होईल फायनल किंमत?
फायनल काय किंमत जमून द्या तुमच्या मर्जीचं काय.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो नऊ शेहेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो नऊ शेहेचाळीस अठ्ठेचाळीस. इकडे समोर या की तुम्ही आता व्हिडिओमध्ये. हां, मी तेच म्हणा.
काही नाही, तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही रोज.
बरं, गोरे ढोलकेवाडीचे छंद्रे टिकले हात, शरीर जाम बांधायला जांभळे हात.
ढोलकेवाडी.
काय पालत्या खोडाला लागले लावलेत.
हा, लावून लावून.
किती काय सांगितली किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. लोहा बाजारमध्ये बघून घ्या, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला. पालत्या खोडाला झोपलेत म्हणा. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ सत्याऐंशी तेवीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ सत्याऐंशी तेवीस. झुल्या घुऱ्या बारा बटा सगळे खात.
सगळं सगळं बाबा, काही अडचण नाही.
चाल, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
मागून
काय होईल फायनल किंमत?
फायनल साठ पर्यंत.
ठीक आहे ठीक आहे. यायचे काय सांगितले गोऱ्याचे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. काय किंमत झाली बा ह्याची?
काय नाही, कमी जास्त होतं या.
कमी रमी करून देणार.
हा, कमी जास्त होतं होतं.
बर, हे लावलेत कशाला पालत्या खोडाला कशा?
हा, लावलेली आहे, पालत्या खोडाला लावलेली.
बर,
लय माजुरी आहे तो सुळकातलीच.
मोबाईल नंबर सांगा सर.
सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस एकसष्ट झिरो नऊ झिरो आठ.
अठ्ठ्याऐंशी तीस एकसष्ट झिरो नऊ झिरो आठ. कशाला लावलंय? झुपलं यायला?
हा, पालत्या खोडाला.
एवढ्या अजून झुपा झुपा नाही.
झुपलं नाही, आदत मध्येच हात.
नाही नाही, आदत मध्ये.
आहे दात वर्षभर लावणार दादा.
हा,
हा, वरीच भरतात. किती किती महिन्यात वासराचे?
ये बापे.
ते एक एक वरीस, एक एक वरीस.
काय होईल फायनल किंमत याची?
फायनल द्यायचे पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला द्यायचे.
हा,
पिवळा कलर होईल का याचा?
हा पिवळा दादा.
पिवळा पिवळा.
ठीक आहे.
सांगा.
जोडी
बामणी बामणी एकलगच आहे.
एकलगच आहे काय? बरं, बामणीचं गोर आहे. किती महिन्याचा वासरू?
दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचे. काय किंमत सांगितली दादा?
चाळीस
चाळीस जास्त वाढलेत गेला.
पस्तीस.
पस्तीस. <laughs> पाच पाच हजार उतरल्या. पस्तीस हजार.
हा
कामा फिमाला धरले कशाला लोडा पिडाला?
लोड आला धरलंय.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल सांग ना बरं. काय बोला? हा ए अठ्ठ्याऐंशी झिरो हिरंडा माझं सांगणार आहे.
अठ्ठ्याऐंशी झिरो अडुसष्ट त्रेसष्ट चारशे पंचवीस.
अडुसष्ट त्रेसष्ट चारशे पंचवीस. हा
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
हो राईट राईट. पंचवीस लहान मोठा आहे.
इथं काय होय की?
ये म्हणा ना हो.
याची काय किंमत सांगितली?
एक सत्तर एक सत्तर.
बर, एक सत्तर.
हा कामा फिमाला का?
याला लय रट्टे दिल्या की चमडा पातळ आहे काय?
हा चमडा लई पातळ आहे हो.
मग ते कातडीच उडाले त्याचे.
हा काय नाही, नंबर एक.
कामाचे पक्के.
कामाचे पक्के, दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन दातात. सर बयाना दिसायला सौदा व्हायला काय मागले?
हा ब- बघा रे ते.
बर बर. दोन दोन दात मध्ये हात, दोन दात मध्ये हात बघून घ्या मित्रांनो.
हा दाताला दोन.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो सदोतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर.
पंच्याण्णव झिरो सदतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर. काय होईल फायनल किंमत
हो काही तर होईल की महाग मोरी होईल त्याचं काय.
सांगा की.
हो काही तर हो होतील की.
बरं बरं, चौदा ठीक आहे. सांगितली तर कोण्या गावची होत? सोनमांजरी होती. दाताला चार चार दात. कामाला उमाट्या चालतात दिवसभर. बर, द्यायचे कैसे होते तरी सांगा की, सांगा की. सव्वा लाखापर्यंत देणार. मारे फिरे नव्हत की? बर, झुल्या घुऱ्या काहीच नाही.
सगळे आपले.
बर बरं, चांगले मापक किंमत सांगायले, सव्वा लाखाला देऊत म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा दादा.
एकोणऐंशी
एकोणऐंशी बहात्तर एकोणसाठ एक्केचाळीस डबल झिरो.
एक्केचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. हे तुमच्याच होत? बरं बरं, चालते. काय सांगितली किंमत? कपाळाला चंद्रे दोन्ही हात काय? हां, दाताला दाताला आलेले हात मोठ्या मापामध्ये हात बघून घ्या मित्रांनो. साडेचार पावणे पाच फूट हाईटमध्ये. काय किंमत ठेवली काका? एक लाख सत्तर सांगायले. कामाला दिवसभर उमाट्या चालतात. बरं, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या. बरं बरं, सगळी खात्री. बारा बटा सगळी खात्री. थोडं उंचीत लहान मोठा आहे काय? हां, पलीकडा चार बोट मोठा दिसायला जरा. हां, मोबाईल नंबर सांगा. काय होईल फायनल किंमत? हां,
एक पंचेचाळीस पासून फायनल.
एक पंचेचाळीसला फायनल द्यायचे म्हणून सांगायले, बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगूया.
शहाऐंशी पंचवीस पंच्याण्णव झिरो चार चोवीस.
शहाऐंशी पंचवीस पंच्याण्णव झिरो चार चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर एक चाळीसपर्यंत देणार समजा. ठीक आहे.